नमस्कार, मी डॉक्टर ANIL PATIL. ज्या ज्या वेळेस आपल्या शरीरामध्ये पाण्याची कमतरता होत असते, म्हणजे डिहायड्रेशन होत असतं, फ्लुइड लॉस होत असतं, त्यावेळेस आपल्याला डॉक्टर लोक सल्ला देतात की ओ आर एसचं पाणी प्या, एनर्जाल पाऊच आणा विकत आणि ते पाण्यात टाकून प्या. परंतु आपल्या घरीच बऱ्याच गोष्टी असतात की त्या आपण वापरून आपल्या शरीराची आपण काळजी घेऊ शकत असतो. उदाहरणार्थ लिंबू सरबत. लिंबू सरबतमुळे आपल्या शरीरात अपचनाचे, आम्लपित्त, मलावष्टंभ किंवा किडनी स्टोन असे जर काही प्रॉब्लेम होत असतील आपल्याला, किंवा शरीरामध्ये डिहायड्रेशन झालं, फ्लुइड लॉस झालं, पाण्याची कमतरता आपल्याला जाणवली, तर या गोष्टी आपल्या शरीरात भरून येत असतं. लिंबू पाणी हे खूप चांगलं औषध आपल्या घरगुती पद्धतीने आपण बनवू शकतो. फक्त ती बनवण्याची पद्धत आपल्याला माहीत नसते. योग्य पद्धतीने कश कशा पद्धतीने बनवावं किंवा आयुर्वेदात त्याचा उल्लेख कशा पद्धतीने आलेला आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. तर लिंबू सरबत बनवताना आपण चांगले ताजे लिंबू आणायचे आणि त्याचा रस काढायचा. लिंबूचा रस आणि त्याच्यासोबत त्याच्यामध्ये सैंधव मीठ मिक्स करायचं. कधी पण रस आणि नंतर मीठ, म्हणजे आम्लरस आणि क्षार गुणाचं सैंधव मीठ हे एकत्र करायचं. हे दोघंही जर एकत्र केलं तर त्याच्यापासून मधुर रस नैसर्गिकरित्या तयार होत असतो. आपण शाळेत शिकलेलो आहे की आम्ल क्षार सिद्धांत, आम्ल आणि अल्कली हे जर एकत्र केलं तर न्यूट्रल असं कॉम्बिनेशन तयार होत असतं. इथंही तोच नियम लागू होतो. चरक चिकित्सा स्थानमध्ये असं एक सूत्र आलं आहे की क्षारोही यात माधुर्यम शीघ्रम अम्लोपसहिता, म्हणजे क्षार आणि आम्लगुण एकत्र जर केलं तर मधुर गुणाची प्राप्ती होत असते. इथेही आपण तेच करणार आहोत. आम्लगुणाचा लिंबू रस आणि त्याच्यामध्ये सैंधव मीठ हे मिक्स करणार आहोत. हे दोघंही जर मिक्स केलं तर त्या मिश्रणाला मधुर रस प्राप्त होत असतं. थोडंसं टाक, थोडंसं टाक आणि सैंधव मीठ सोबत थोडंसं काळं मीठही आपण टाकू शकतो. काळं मीठही एक चमचा आणि आम आम्लरस म्हणजे लिंबूचा रस, असं दोघंही एकत्र केलं. हे एकत्र केल्यानंतर याला चांगल्या पद्धतीने जर ढवळलं आपण तर त्याच्यामध्ये मधुर रसची प्राप्ती होत असते. तर हे आपण एकत्र करतोय. यांचं एकत्र मिश्रण हे मधुर रस जे आपल्या शरीराला पोषक, धातू पोषक आणि शरीराला ऊर्जा आणि उत्साह प्राप्त होत असतो. तर अशा पद्धतीने हे आपोआप हे जे कॉम्बिनेशन तयार होत असतं हे मधुर रसाचे तयार होत असतं. मग यात नंतर आपण गरजेनुसार जिरेपूड, मिरेपूड, आता या कॉम्बिनेशनमध्ये आपण जिरेपूड, मिरेपूड आणि दालचिनी यांचं कॉम्बिनेशन एकत्र करून टाकणार आहोत थोडंसं, आणि त्यात चवीनुसार थोडंसं चाट मसाला असं कॉम्बिनेशन मिक्स करणार आहोत. हे एकत्र ढवळल्यानंतर याच्यामध्ये पाणी मिक्स करायचं असतं. हे सगळं एकत्र केलं का याच्यात पाणी मिक्स करायचं.
पाणी मिक्स कर. आणि पाणी मिक्स केल्यानंतर हे कॉम्बिनेशन नॅचरली मधुर गुणाचं म्हणजे गोड गुणाचं तयार होत असतं. तर याच्यात पाणी मिक्स केल्यानंतर जर आपल्याला आवश्यकता वाटली तर साखर गरजेनुसार अगदी कमी प्रमाणात आपल्याला टाकायला लागते, जास्त प्रमाणात साखर टाकण्याची गरज पडत नाही. अशा पद्धतीने हे तयार झालेलं कॉम्बिनेशन आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त असं होत असतं. याच्यात थोडंसं पाणी आपण टाकणार. हे एकत्र मिश्रण ढवळल्यानंतर त्याच्यामध्ये साखर मिक्स करणार, गरजेनुसार साखर. हे कॉम्बिनेशन आपोआप गोड गुणाचं तयार होत असतं. फक्त गरज वाटली तर आपण साखर मिक्स करत असतो त्याच्यामध्ये. अशा पद्धतीने जे लिंबू सरबत बनतं हे आपल्या शरीरात ॲसिडिटी आहे, पचनाचे प्रॉब्लेम आहेत, भूक लागत नाही, डायजेशन व्यवस्थित होत नाही किंवा वारंवार मूतखडा, अश्मरीच्या समस्या असतील किंवा फ्लुइड लॉस झाल्यामुळे लघवीला तिडीक लागणं किंवा अशक्तपणा वाटणं अशा ज्या समस्या आपल्याला भेडसावतात या गोष्टींपासून आपलं संरक्षण होऊ शकतं. अशा पद्धतीने शास्त्रोक्त आयुर्वेदिक पद्धतीने बनवलेलं, घरच्या घरी बनवलेलं औषध आपण सेवन करू शकता. धन्यवाद.